मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मिळेल की काय? हा झेल पकडलाय. मॅच मध्ये एक नवा ट्विस्ट. मैदानाच्या आतमध्ये फक्त आणि फक्त शांतता पाहायला मिळते. या विकेटसाठी जाळ्या विणलं, त्या जाळ्यामध्ये फलंदाज अडकला. परेश कडके नावाचं वादळ सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये थांबलंय आणि एक मोठा धक्का रोडपाली टीमला. बावीस रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. महत्वाचा विकेट या ठिकाणी प्राप्त केलेत कानपोली टीमच्या गोलंदाजाने. आदेशने मात्र पहिल्या बॉलवर आपले इरादे स्पष्ट केले. ज्या प्रकारे परेशचा त्याने विकेट घेतला. आडव्या बॅटने घेण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू फळीचा संपर्क तुटला. निर्धाव स्वरूपाचा चेंडू. नवीन फलंदाज शशी आपल्याला पाहायला मिळतात. हलक्या हाताने दिशा दिली. फक्त आणि फक्त एक सिंगल सेकंड रनसाठी कॉल, परंतु या क्षणाला तेवढीच ताकदीची फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळाली. ज्यावेळेस एखादा गोलंदाज चांगली गोलंदाजी करतो ना, त्यावेळेस भरपूर अपेक्षा असतात त्याला त्याच्या फिल्डरकडून, आणि ज्यावेळेस चांगली फिल्डिंग होते ना त्यावेळेस बॉलरचा कॉन्फिडन्स हा देखील वाढताना आपल्याला पाहायला मिळतो. तेच प्रात्यक्षिक या टीमच्या माध्यमातून गोलंदाजांनी फिल्डरच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळालं. विकेट करण्याचा प्रयत्न युमिस, परंतु त्यानंतर लेग बिफोरच्या साह्याने एक महत्वाचा फलंदाज गमावलाय. आणखीन एक धक्का.
तसेच पांडुरंग मामा यांचा स्टेजवर.
तर या स्पर्धेसाठी ध्रुवी ॲडव्हर्टायझिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे ओनर वैभव पाटील जे मामा आहेत आणि त्यांचं देखील आम्ही स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत या ठिकाणी करतोय. तर वैभवजी पाटील मामा की आपण देखील व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. बिग हिट करण्याचा प्रयत्न या क्षणाला घडलंय काय? पत्त्याचं घर जसं जलद गतीने पडलं जातं ना, कुठेतरी विकेट देखील तेवढ्याच जलद गतीने पडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. रोडपाली टीम कुठेतरी दबाव तंत्रामध्ये येत असताना आपल्याला पाहायला मिळते. आणखीन एक महत्वाचा फलंदाज गमावलाय. आपण जिथे कुठे असाल आपण आमच्या समालोचन कक्षामध्ये या. नवीन फलंदाज विश्वनाथ जर या मॅचमध्ये आपल्या खेळीचं जर विश्व निर्माण करायचं असेल या मॅचमध्ये तर विश्वनाथ यांना एक चांगली खेळी साकारावी लागेल. आज मात्र हिरो बनण्याची संधी चालून आली या फलंदाजांना देखील. बिग हिट करण्याचा प्रयत्न, परंतु या क्षणाला काय घडलंय? या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक आदेश मध्येच्या नावावर. अप्रतिम दर्जाचा स्पेल. जर गोलंदाजी आवडली असेल ना तर आदेशसाठी एकदा जोरदार टाळा झाला पाहिजे. या मॅचमध्ये पकड निर्माण करून देणारी गोलंदाजी आदेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली.